शिवसेना एकनाथ शिंदे पक्षातर्फे सातपूरच्या प्रभाग क्रमांक दहा मध्ये भव्य शिवसेवा सदस्य नोंदणी.
देवी दैत्य सागर मंथन कैसे कामाने अवती आवाते गौरा जय देव जय सप्ताने उठाने हुंकारवरून राम स्वामी रामदास सोपे दास जय देव जय देव जय हनुमंता स्वामी हनुमंत. योगे अठ्ठावीस विठवली रामांगे रुक्माई भेटे व्यसो पुंडलिका भेटे परब्रह्म आले चरणी वाये भीमा उद्धरी जय जय देव जय देव जय पांडुरंगा हरी पांडुरंग. रुक्माई वल्लभ राईचा वल्लभ पाये जीवलगा जय देव. तुळशी माळा गळा हरी पांडुरंग. रुक्माई वल्लभ राईचा वल्लभ पाये जीवलगा जय देव.
शिवसेना एकनाथ शिंदे पक्षातर्फे प्रभाग क्रमांक दहा मध्ये भव्य सदस्य नोंदणी शिबिर आयोजित करण्यात आले. यावेळी माजी नगरसेविका श्रीमती इंदुबाई नागरे, शिवकर्मचारी सेनेचे प्रदेश सरचिटणीस श्री विक्रम अण्णा नागरे, शिवसेनेचे उपमहानगर प्रमुख श्री अरुण घुगे, युवा नेते सार्थक नागरे, सामाजिक कार्यकर्ते रवींद्र देवरे, सौ रोहिणीताई देवरे, आकाश पवार, दीपक नागरे, संदीप भालेराव हे उपस्थित होते. सातपूरच्या प्रभाग क्रमांक दहा मध्ये शिवसेना एकनाथ शिंदे पक्षातर्फे जोरदार सदस्य नोंदणी आयोजित करण्यात आलेली आहे.
इंदुबाई मावशी यांचं एक डोक्यात संकल्पना होती की भाऊ जोही कार्यक्रम आपण प्रभागात राबवू तो सर्वप्रथम आपल्या गणपतीच्या मंदिरापासून राबवला पाहिजे. त्यामुळे हा कार्यक्रम आपण इथून सुरुवात करतोय. आपल्या पूर्ण पूर्ण प्रभाग क्रमांक दहाच्या घरोघरी जाऊन आम्ही सभासद नोंदणी करणार आहे. आज ज्येष्ठ नागरिक आहे, ज्येष्ठ महिला आहे, सभासद का व्हायचंय याच्या मागचं उद्दिष्ट पहिले समजून घ्या. नाहीतर कोणता तरी पक्ष आला आणि तुम्ही सभासद व्हा तर थोडे गैरसमज निर्माण होतील. पण तुम्ही आज ताईंचं जे पाच वर्षाचं काम ते बघून तुम्ही एवढे जण उपस्थित झाले, त्याचं उद्दिष्ट असं आहे की आपल्याला गव्हर्नमेंटच्या सवलती या घराघरापर्यंत पोहोचत नाही. कारण आता पंधराशे रुपयाचे फॉर्म जे भरताना बाकीच्या महिला राहून गेल्या आहे, त्या महिलांनी पण ताईंच्या ऑफिसला, माझ्या ऑफिसला, रविभाऊंच्या ऑफिसला येऊन फॉर्म भरायचे. आणि आधार कार्ड असेल, पेन्शन योजना असेल का सर्वच तुमचं गव्हर्नमेंटचे जेही काम आहे ते आजपासून आपण प्रत्येक ऑफिसमध्ये सुरुवात करतोय. कोणी कंस्ट्रक्शनच्या कामगार असतील त्यांच्यासाठी पण सुविधा उपलब्ध आहे, त्यांच्यासाठी फॉर्म उपलब्ध आहे, ते पण भरून घ्यायचे. विशेष म्हणजे आपल्याला समाजकारणावर जास्त जोर द्यायचा आहे.
अष्टविनायक कॉलनीतले ज्येष्ठ व रहिवासी व सर्व लाडक्या बहिणींचे मी पहिले सर्वप्रथम आभार मानतो की त्यांनी त्यांचा मूल्य वेळ काढून आम्हाला वेळ दिला. वीस टक्के राजकारण व ऐंशी टक्के समाजकारण हेच आपल्याला इथं करायचं आहे. तुमची मदत आम्हाला गरजेची आहे व तसेच तुमचे आशीर्वाद सुद्धा येत्या काळात आम्हाला गरजेचे आहे. व मी एकच विनंती करतो सर्वांना की तुमचा स तुम्ही सदस्य व्हा, शिवसेनेचे सदस्य व्हा व तुम्हाला येत्या योजनांचा फायदा होईल आणि तुमच्या मुलाबाळांसाठी व तुमच्या स्वतःसाठी हे उपयोगी होईल. धन्यवाद.
जे बांधकाम कामगार योजना आहे ही अशी अतिशय लाभदायी योजना आहे. त्या योजनेच्या माध्यमातून चाळीस भांडे, त्याच्यानंतर दहा लाखाचा विमा आणि मुलांच्या शिक्षणासाठी अर्थसहाय्य मिळतं. तसेच वयोश्री योजना आहे, लाडकी बहीण योजना आहे, लाडकी लेक योजना आहे. या लाडकी लेक योजनेच्या माध्यमातून मुलींच्या लग्नासाठी आणि शिक्षणासाठी एक लाखाची तरतूद आहे. अशा अनेक योजना आहेत. आदरणीय एकनाथ शिंदे साहेब आणि आमच्या महायुती सरकारने मुलींसाठी पहिलीपासून तर बारावीपर्यंत मोफत बस सुविधा चालू केली. शाळेला पास हा एस टी डेपोमध्ये नसून तो शाळेमध्ये येणार आहे किंवा महाविद्यालयामध्ये येणार आहे. मुलांसाठी सहासष्ट टक्के पाससाठी अर्थसहाय्य दिले जाणार आहे. अशा अनेक योजना आहेत. त्या योजनांपासून अनेक नागरिक वंचित राहतात. या योजना घराघरात पोहोचवायच्या आहेत. योजना खूप छान आहेत, परंतु या योजनांची माहिती आपल्यापर्यंत येत नाही. म्हणून हा सभासद शिवकार्य सभासद हे घराघरात न्यायचं काम आमच्या पक्षाचे नेते आणि पदाधिकारी करणार आहेत.
शिवसेना मनामनात आणि शिवसेना घराघरात हे ब्रीद वाक्य ठेवून संपूर्ण घराघरात शिवसेनेची सभासद नोंदणी संपूर्ण महाराष्ट्रात चालू आहे. त्याचा एक सातपूर विभागातील आपण प्रभाग क्रमांक दहा मध्ये आज याचा या ठिकाणी आपल्या अष्टविनायक कॉलनी गणपती मंदिर गणरायाच्या चरणी नतमस्तक होऊन आरती करून आज आपण त्याचा प्रारंभ करतोय. मी आलेल्या सर्व मान्यवरांचं या ठिकाणी स्वागत करतो व शिवसेनेचं काम आपण प्रत्येकाच्या घराघरात पोहोचवलं पाहिजे. शासनाच्या अशा विविध उपयोगी योजना आपण बघत असाल की जी आपली लाडकी बहीण होती, आजपर्यंत कुठलाच भाऊ असेल पंधराशे रुपये प्रति महिना कोणालाच मिळत नव्हता. म्हणजे जरी हा दोघं नवरा बायको असतील, परंतु जी आपली पत्नी ती नवऱ्याला हक्काने सांगू शकत नव्हती की मला पंधराशे रुपये द्या किंवा खर्चायला थोडेफार पैसे लागतात तर द्या. परंतु महाराष्ट्रामध्ये असा आदर्श घडलेला आहे आपले जे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे मुख्यमंत्री असताना त्यांनी ही अशी योजना राबवली की म्हणजे आजकालच्या आपल्या सर्व आपण बघतो या ठिकाणी महिला भगिनी आलेल्या आहेत, त्यांना पंधराशे रुपये आस लागलेले असते का आमचा लाड.
प्रभाग क्रमांक दहा मध्ये आमच्या माजी नगरसेविका इंदुताई नागरे, घुगे साहेब आणि आपल्या देवरेताई आणि आपले सगळे पदाधिकारी सातपूर विभागामधले, तर शिंदे साहेबांचं एक स्वप्न आहे, घर तिथं शिवसेना आणि शिवसेना तिथं घर, प्रत्येक घराघरामध्ये सभासद व्हायला पाहिजे. आणि शिंदे साहेबांनी योजना राबवल्या आहे, समजा लाडकी बहीण योजना आहे, तर बाकीच्या योजना आहे. आमच्या प्रत्येक पदाधिकाऱ्यांचं प्रत्येक पदाधिकाऱ्याचं एकच म्हणणं आहे का कार्यकर्त्याचं प्रत्येक घराघरापर्यंत साहेबांच्या योजना जायला पाहिजे. त्याच्यामुळे आम्ही एक अशी योजना चालू केली आता, घर तिकडे शिवसेना आणि शिवसेना तिकडे घर. तर आम्ही आता घर टू घर जाऊन आमचे पदाधिकारी प्रभाग दहा मध्ये प्रभाग क्रमांक दहा मध्ये पदाधिकारी प्रत्येक घर टू घर जाऊन ही योजना राबवणार आहे. आणि साहेबांनी
या प्रसंगी आशिष सुरासे, अमित चव्हाण, सुनील बडे, अभिजित शिंदे, मेघराज नागरे, प्रवीण भुरके, भूषण थोरात, रवी पालवे, प्रदीप पाटील, शांताराम नागरे, शरद नागरे, कमलेश तोरवणे, योगेश दैतकार, मनोज सांगळे, विकास खैरनार, शिवराज पाटील, ऋषी बोडके, कुणाल दळवी, डॉक्टर कल्पेश पाटील, निलेश पाटोळे, नितीन पाटील, दत्ता चकोर, जगदीश खैरनार, श्रीरंग बडगुजर, संजय पाटील, निंबा पाटील, अनिता दैतकार, मनीषा पाटील, बेबी वाघ, स्वाती निकम, सरिता पवार, मीना पाटील, चंद्रकला खैरनार आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. Sanmaan News फोर्टीनसाठी कार्यकारी संपादक राकेश पवार, विशेष प्रतिनिधी आकाश बकरे यांच्यासह मी रवींद्र एरंडे, Sanmaan News fourteen, Satpur, Nashik. धन्यवाद.